नमस्कार मित्रांनो, पुणे प्लसमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज चाललो आहे आपण बघायला सुंदर फार्म हाऊस, वाडी प्लस बंगलो, पिसई गावामध्ये, दापोली. दापोलीपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती आपल्याकडे ही प्रॉपर्टी विकायला आली आहे, अश्विन फार्म. दीड एकरची प्रॉपर्टी आहे, त्याच्यामध्ये बंगला आणि प्लस दोनशे ते अडीचशे झाडं असलेली ही सुंदर वाडी विकायला आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण दापोली तालुक्यातील पिसई या गावामध्ये एक सुंदर असं फार्म हाऊस बघायला आलेलो आहे. दीड एकरचं फार्म हाऊस आणि त्याच्यामध्ये हा सुंदर बंगला तीन हजार स्क्वेअर फूटचा आर सी सीमधील तो बंगला आपण बघायला आलो आहे. मेन दापोली मंडणगड मंडणगड रोड जो आहे त्या रोडपासून अर्धा किलोमीटर आतमध्ये पिसई गावाकडे जाणारा रस्ता जो आहे त्या रस्त्यावरती हे फार्म हाऊस आहे. हा जो समोर रस्ता बघताय हा रस्ता मंडणगड दापोली रोड जो मेन हायवे तिथून आतमध्ये पिसई गावाकडे येतो आणि या रोडवरतीच हे फार्म हाऊस आहे दीड एकरचं. दीड एकरमध्ये हा समोर बघताय तो बंगला आहे तीन हजार स्क्वेअर फूटचा. शांत सुंदर निसर्गरम्य वातावरणात फार्म हाऊस आहे. मालकाने इतका सुंदर बंगला बांधलेला आहे. बंगला आणि वरती मचान देखील केलेली आहे सुंदर अशी. हे तुम्ही बघाल वरती सर्व प्रकारची फळझाडं त्यांनी लावलेली आहेत. आंबा, नारळ, चिक्कू, आवळा, फणस, सुपारी, काजू अशी सर्व प्रकारची फळझाडं मालकाने दीड एकरमध्ये लावलेली आहे. छान पावसाचं वातावरण आहे. दोन दिवसापासून छानपैकी पाऊस पडतोय दापोलीमध्ये. समोर फणस आहे, त्यानंतर बदामाचं झाड आहे.
तर मित्रांनो, सुंदर असं फार्म हाऊस बांधलेलं आहे. दीड एकरमधलं फार्म हाऊस आहे. दापोलीपासून दहा किलोमीटर अंतरावरती पिसई गावामध्ये अठ्ठावन्न गुंठ्याचा प्लॉट व त्याच्यामध्ये तीन हजार स्क्वेअर फूटचा सुंदर बंगला बांधलेला फार्म हाऊस आहे. तुम्ही याला वाडी देखील म्हणू शकता. सर्व प्रकारची जवळजवळ दोनशे ते अडीचशे झाडं या फार्म हाऊसमध्ये आहेत आणि पूर्णपणे वाढ झालेली झाडं आहेत. सगळ्यांना फळं आत्ता बऱ्यापैकी लागत आहेत. काजू, आंबा, चिक्कू, फणस. तर चला सर्वप्रथम फार्म हाऊस बघून घेऊ. तर मित्रांनो, पूर्णपणे टेबल लँड असलेलं हे फार्म हाऊस आहे. प्लॉटमध्ये सर्वंट क्वार्टर देखील त्यांनी बांधलेली आहे. म्हणजे तुम्हाला जर का एखादं जोडपं ठेवायचं असेल तर त्यांची देखील राहायची व्यवस्था केलेली आहे. छोटेखानी पण सुंदर असं घर त्यांनी जोडप्यासाठी बांधलेलं आहे. चारी बाजूला प्लॉटला कंपाऊंड केलेलं आहे. कंपाऊंडच्या चारी बाजूनी झाडं लावलेली आहेत. इथे तुम्ही बघाल काजूची काही झाडं लावलेली आहेत आणि हे सर्वंट क्वार्टर आता कोणी राहत नसल्यामुळे थोडी पडझड झालेली आहे. त्यानंतर ही आंब्याची बाग आहे. आंब्याची साधारणतः सतरा ते अठरा झाडं आहेत, पूर्णपणे वाढ झालेली. समोर दिसतो तो आवळ्याचं झाड आहे आणि सुंदर रीतीने हा बंगला बांधलेला आहे. मध्यभागी बंगला बांधलेला आहे. त्यानंतर ही विहीर आहे पाण्याची, ज्याला बाराही महिने गोड पाणी असतं. बऱ्यापैकी खोल आहे, पाणी भरपूर आहे. आत्ताशी पाऊस सुरू झाला आहे पण बऱ्यापैकी पाणी आहे. त्यानंतर ह्या बाजूला सुपारीची काही झाडं आहेत. सुपारी, हा नारळ आहे. प्लॉटला तारेचं कंपाऊंड पूर्ण केलेलं दीड एकरला आहे. हे तुम्ही बघाल, तारेचं कंपाऊंड पूर्ण दीड एकरला केलं आहे. त्यानंतर हे उंच असं कोकमाचं झाड आहे. हे पूर्ण झाडांची वाढ झालेली लागती फळं आहेत. साधारणतः प्रत्येक झाडाचं वय साधारणतः पंधरा वर्षाच्या पुढे आहे. हे मोठं बघता हे फणसाचं झाड आहे.
ही बंगल्याची मागची बाजू आहे. मागच्या बाजूला एक गेट त्यांनी ठेवलेलं आहे आणि ह्या मागच्या बाजूला त्यांनी ओसरी केलेली आहे छानपैकी बसायला. एक वॉश बेसिन दिलेलं आहे आणि हॉलमधूनच मागच्या बाजूला एंट्री दिलेली आहे. मागे फुलाचं एक सुंदर झाड आहे. इथे तुम्ही बघाल एक कॉमन टॉयलेट बाथरूम देखील त्यांनी बांधलेलं आहे. म्हणजे सर्वंटसाठी किंवा कोणी जर काय एक्स्ट्रा ड्रायव्हर्स वगैरे आले, गाड्या आल्या तर त्यांच्यासाठी एक सेपरेट टॉयलेट केलेलं आहे. आणि ह्या बाजूला बंगल्याच्या डाव्या बाजूला देखील आंबा आणि काजूची बाग आहे वरती. इथून थोडासा असा छोटीशी चढ उतार आहे. ही कोकमाची फळं खाली पडलेली आहेत. कोकमाचं एक इथे हे कोकमाचं फळ आहे. खायला नसल्यामुळे सगळी फळं अशी वाया जातात. बरीचशी झाडं लावलेली आहेत त्यांनी. त्यापैकी काजू पासष्ट आहे, आंबा सतरा आहे, नारळ सत्तावीस आहेत, पोफळीची तेरा आहेत, चिक्कू पाच आहे, आवळा चार आहे, फणस चार आहे व इतर कोकम, दालचिनी, बारा मसाला अशी विविध झाडं त्यांनी लावलेली आहेत या दीड एकरमध्ये. खरं तर एवढी सुंदर बाग मिळणं दापोलीमध्ये कठीणच आहे. हे चिक्कूचं झाड आहे. हो, चिक्कूची फळं पण छान लागलेली आहेत. पूर्ण झाडाला फळं लागलेली आहेत चिक्कूची. त्यानंतर पुढे काजूची कलमं आहेत. मी सांगितल्याप्रमाणे साधारणतः पासष्ट काजूची झाडं आहेत. ही सर्व काजूची आणि आंब्याची बाग आहे इकडे. तर मित्रांनो, सुंदर बाग केलेली दीड एकरमध्ये. म्हणजे तुम्ही जर काही रेडीमेड फार्म हाऊस जर काय शोधत असाल दापोलीच्या जवळ आणि इतक्या सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला ही सर्व रेडीमेड फळं मिळत आहेत. म्हणजे आवळा असतील, चिक्कू असेल, काजू असेल, आंबा असेल, नारळ, सुपारी, ही जवळजवळ अडीचशे ते तीनशे झाडं जवळजवळ आहेत. प्रत्येक झाडाला फळ लागतंय. आंबा पण बऱ्यापैकी ह्यांचा येऊन गेलेला आहे. तर थोडक्यात बंगल्यासकट तुम्हाला फळबाग पूर्ण दीड एकरची रेडीमेड मिळते. चार ते पाच साधारणतः फणसाची देखील मोठी झाडं आहेत. हा बंगल्याचा पुढचा भाग आहे. समोर छानपैकी तुळशी वृंदावन आहे. हा एंट्रन्स गेट बंगल्याचा. बंगल्याच्या समोरच जास्वंदाची झाडं लावलेत आणि हा बंगल्याचा एंट्रन्स गेट.
पूर्ण बंगला हा ग्राउंड फ्लोअरलाच बांधलेला आहे. हे पुढे बसायला ओसरी. प्लॉटच्या मध्यभागी बंगला बांधलेला आहे, त्यामुळे दोन्ही बाजूला डाव्या आणि उजव्या साईडला बाग केलेली आहे. ही नारळाची बाग. हा बंगल्याचा हॉल आहे. एकदम प्रशस्त असा हॉल केलेला आहे. ही बंगल्याची मागील बाजू, हॉलमधून बॅक साईडला एंट्री ठेवलेली आहे. मागे पण खूप मोठा वरांडा केलेला आहे. वरांड्यामध्ये एक बेसिन देखील दिलेलं आहे, म्हणजे डायनिंग पण तुम्ही इथे करू शकता. वर्णपत्र्याची शेड टाकलेली आहे. त्यानंतर इकडे एक बेडरूम आहे. रूमच्या साईज प्रचंड मोठ्या त्यांनी ठेवलेल्या आहेत, मोठ्याल्या रूम्स बांधलेल्या आहेत. बेडरूम पण साधारणतः दोनशे सव्वा दोनशे स्क्वेअर फूटच्या आसपास आहे. त्यानंतर इथे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. ही दुसरी बेडरूम आहे. आता आपण टेरेस बघून घेऊ. टेरेसवरती पण त्यांनी वरती एक रूम केलेली आहे. वरनं छान व्ह्यू तुम्हाला दिसतो आणि पूर्ण प्लॉटची पण आयडिया येईल.
ही वरती पूर्ण टेरेस केलेली आहे आणि सोबत एक रूम आहे आणि हा चारी बाजूला आपलं फार्म हाऊस दीड एकरमध्ये. आणि वरती छान बसायला केलेली मचान. मालकाने खूप आवडीने केलं एवढं सगळं, कारण या सर्व गोष्टीला आवड लागते करायला. त्यामुळे सुंदर पद्धतीने वीकेंड होम तुम्ही करू शकता, नाही तर करोनाच्या काळामध्ये तुम्ही इथे येऊन राहू देखील शकता. इतकं सुंदर पद्धतीने बांधलेलं आहे. भरपूर फ्रंटला मोकळी जागा ठेवली आहे, त्यामुळे पार्किंग आरामात तुमच्या पाच ते सहा गाड्या बसू शकतात. एखाद्याला छोटंसं रिसॉर्ट चालू करायचं आहे इथे तरी करू शकता तुम्ही, वीकेंड होम म्हणून वापरू शकता. ही एक वरती टेरेसवर त्यांनी रूम केली आहे विथ अटॅच टॉयलेट आहे. पाण्याचं मी तुम्हाला विहीर दाखवली, त्यामुळे पाण्याचा इकडं काहीच प्रॉब्लेम नाही. चला आपण आता मचान बघून घेऊ वरची. वा, सुंदर मचान बांधलेली आहे, सुंदर वारा देखील येते. आत्ता आपण बंगल्याच्या टॉपवरती आलेलो आहे मचानीवरती. छानपैकी बस बसायला सेट आउट केली आहे आणि हा मचानच्या इथून तुम्हाला व्ह्यू दिसतोय. ही पूर्ण वाढ झालेली तुम्हाला आता बाग नारळ दिसतोय आणि मध्यभागी मचानचा केलेला सेट आउट. तर मित्रांनो, सुंदर फार्म हाऊस केलेलं आहे, मनापासून केलेलं आहे. विकायचं आहे, आपल्याकडे विकायला आले. तर दीड एकरमधलं फार्म हाऊस आहे, साधारणतः दोनशे अडीचशे पूर्ण वाढ झालेली झाडं आहेत. सर्व प्रकारची फळझाडं त्यांनी लावलेली आहेत. मेन रोडपासून अगदीच जवळ, दापोलीपासून हार्डली दहा किलोमीटर अंतरावरती पिसई या गावामध्ये आहे.
तुम्हाला जर काही बघायचं असेल, व्हिजिट करायची असेल तर तुम्ही मला खालील दिलेल्या नंबरवरती मेसेज करू शकता. मी मालकांचाही सोबत नंबर देणार आहे, तुम्ही त्यांनाही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मेन दापोली मंडणगड रोडपासून फक्त अर्धा किलोमीटर आतमध्ये पिसई गावाकडे जाणाऱ्या रोडला अगदी front road touch farm house आहे. रोडचं फ्रंटेज पण साधारणतः दीडशे ते दोनशे स्क्वेअर फुटाचं आहे. तुम्ही समोर बघताय ते गेट आहे आणि समोरच मेन रोड आहे. त्यानंतर ही वरती पाण्याची टाकी आहे. तर रेडीमेड फार्म हाऊस आहे. सुंदर अठ्ठावन्न गुंठ्याचं प्लॉट आणि साधारणतः तीन हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम असलेलं सुंदर लॅविश असा बंगला आणि सोबत मी सांगितल्याप्रमाणे पूर्ण वाढ झालेली दोनशे ते अडीचशे झाडं असं हे फार्म हाऊस पूर्ण विकायला आहे. क्लायमेट अप्रतिम आहे, शांत निसर्गामध्ये आहे. तुम्हाला विकेंड होम करायचं असेल किंवा राहण्यासाठी जर का हवा असेल तर रेडीमेड पर्याय आहे. किमतीच्या बाबतीत म्हणाल तर रिजनेबल किमतीमध्ये विकायचे आहेत, कारण पूर्ण वाढ झालेली उत्पन्न चालू असलेली झाडं याच्यामध्ये आहेत. मी सांगितल्याप्रमाणे काजू, आंबा ही बऱ्यापैकी वाढ झालेली प्रत्येक झाडांना फळं लागतात. असं हे सुंदर फार्म हाऊस विकायचं आहे. किंमत मालकांची एक कोटी पंधरा लाख अपेक्षा आहे, त्यातही निगोशिएबल आहे, थोडंफार कमी जास्त करू शकतात बैठक बैठकीत बसल्यानंतर. तर मित्रांनो, तुम्हाला जर काय फार्म हाऊस बघायचा असेल, अजून काही डिटेल्स हवे असतील तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरवरती मला फोन करू शकता, मेसेज करू शकता.